घरामध्ये गणपती बाप्पा आले की आईची लगबग चालू होते ती मोदक बनवण्यासाठी. तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे मोदक बनवले जातात ते मला नक्की सांगा. हां, पण त्या अगोदर मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे या 10 दिवसामध्ये वेगवेगळ्या 10 प्रकारचे मोदक, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, अनिक्षा किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर बघा, इथे मी अर्धी ते पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, ते ऑप्शनल आहेत, अर्धी वाटी तूप घेतलेला आहे, अर्धी वाटी दुधावरची मलई घ्यायची आहे आपण, त्याऐवजी दूध घेतलं तरीही चालेल, आणि 2 चमचे वेलची पूड घेणार आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रेसिपीसाठी आपल्याला पोहे लागणार आहेत. तर बघा, इथे मी पोहे चाळून स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. चला तर मग सुरुवात करू या रेसिपीला. तर बघा, इथे मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आणि तूप गरम झालं की लगेचच यामध्ये पोहे टाकून द्यायचे. हे पोहे आपण मंद आचेवरती गोल्डन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. महत्त्वाची टिप्स म्हणजे हे पोहे भाजताना गॅस हा आपण कमीच ठेवायचा आहे आणि साधारण 8 ते 9 मिनिटं हे पोहे आपण सतत हलवत राहायचं आहे. पोह्यांचा हा कुरकुरीतपणा आणि त्याचा चेंज होणारा हा गोल्डन कलर, तर आपण समजून जायचं की हे पोहे आपले छानपैकी भाजले गेलेले आहेत. तर बघा, गॅस बंद करून सुद्धा मी 2 ते 3 मिनिटं हे पोहे हलवत राहत आहे. तर बघा, त्यानंतर आपण हे पोहे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे थंड होण्यासाठी. तर बघा, किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे. जरा वेळ हे पोहे आपण या ताटामध्ये थंड व्हायला ठेवूयात. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर हे पोहे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर बघा, इथे मी हे पोहे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. या प्रमाणामध्ये आपण त्याची पेस्ट करणार आहोत. त्यानंतर आपण जाड तळाची कढई घेणार आहोत. गॅस चालू करून त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि त्यानंतर तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये घेतलेला गूळ आपण टाकून द्यायचा. गूळ टाकल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटं हा गूळ विरघळेपर्यंत आपण हलवत राहायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण पोह्यांची पेस्ट मिक्सरमध्ये फिरवलेली ती टाकणार आहोत. तर बघा, हे मिश्रण आपण एकजीव करूयात. त्यानंतर आपण यामध्ये मिल्क पावडर टाकणार आहोत आणि हे मिश्रण मंद आचेवरती सतत हलवत राहायचं आहे. तर बघा, इथे मिल्क पावडरचे थोडेसे खडे तयार झालेले आहेत. त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं तूप घालणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये दुधावरची मलई घालणार आहोत. त्याऐवजी आपण दूध वापरलं तरी चालेल, काही हरकत नाहीये. हे मिश्रण आपण एकजीव करूयात. तर बघा, यामध्ये थोड्याशा गाठी राहिलेल्या आहेत, तर त्यासाठी मी यामध्ये थोडंसं दूध टाकतेय आणि हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे मंद आचेवरती आपल्याला.
आता आपण यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत. तर बघा, छानपैकी वेलची पूड मिक्स केलेली आहे. यामुळे मोदकाला छान असा फ्लेवर तयार होतो आणि मोदकही खूप छान लागतात. तर बघा, इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आपले हे मिश्रण साधारण 5 ते 6 मिनटं मी हलवत राहतीये. तर बघा, किती छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. ते एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात थोडंसं थंड होण्यासाठी. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर आपण याचे मोदक तयार करायला घेणार आहोत. तर बघा, किती छान असं मिश्रण एकजीव झालेलं आहे आपलं. गुळामध्ये त्याचं छान बाइंडिंग होतं आहे आणि तुपामुळे त्याला मऊपणा येणार आहे. तर बघा, या साच्यामध्ये मी पहिल्यांदा तूप लावून घेते याला. आता आपण यामध्ये काजू बदामाचे छोटे छोटे जे काप केलेले आहेत ते यामध्ये टाकून घेऊयात आणि या साच्यामध्ये आपण जे हे मिश्रण केलेलं आहे पोह्यांचं ते हळूहळू भरायचं. हे मिश्रण हळूहळू दाबत भरायचं, त्यामुळे काय होतं की आपले मोदक एकदम छान आणि अजिबात तुटत नाहीत. अशा प्रकारे या साच्यामध्ये आपण हे मिश्रण घालायचं आहे आणि दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घेऊयात याचे. तर बघा, दिसायला आकर्षक आणि चवीला अप्रतिम असे हे मोदक लागतात. फक्त मी दिलेल्या साहित्याचं प्रमाण आणि महत्त्वाच्या काही टिप्स त्या तुम्ही नक्की फॉलो करा. मोदक खूप छान होतील, तुमच्या बाप्पाला सुद्धा आवडतील. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीजसाठी तुम्ही अनिक्षा रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये.